मी पुणेकर, मी धंगेकर. आणि हा विषय असा आहे की मी पुणेकरांसाठी मत मागतो आहे आणि शेवटी ज जनता सुज्ञ आहे, हुशार आहे आणि जो उमेदवार निवडून येईल त्याच्या पाठीशी उभा राहीन असं माझं मत आहे. माझा कसबा पॅटर्न होताच, पण कसबा पॅटर्नवरून मी पुणे शहरामध्ये काम केलेलं आहे. मी आज पुणे शहरामध्ये काम करत नाही. गेली तीस वर्ष पुणेकर स- डो डोळ्यासमोर क- काम केलेलं आहे. म्हणजे माझ्या झोपडीला दारच नाही आणि त्याला दोरी बी नाही, सगळे येईन ते माझे आहेत. त्यामुळे मला त्याचा कधी अडचण नाही आली. मी कसबा पॅटर्न नाही, पुणा पॅटर्न, महाराष्ट्र पॅटर्न झाला आता.
वसंत मोरे काल यांना वसंत मोरे यांना उमेदवारी भेटली वंचित बहुजनकडनं. पुण्यातली लढत आता तिरंगी होणार आहे. अनेक दिवसांपासून प्रकाश आंबेडकर यांच्या भूमिकेवर थेट आरोप केले जात होते का भाजपची बी टीम आहे. वसंत मोरेच्या मतांचा परिणाम कोणावर होईल?
बघा, लोकशाही लोकशाहीमध्ये संविधानाने अधिकार दिलेत, कोणाला कुठं निवडणूक लढवायची तो त्यांचा विषय आहे. आज आंबेडकर साहेबांनी जरी वसंत मोरे साहेबांना उमेदवारी दिली असेल तर तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे. वसंत मोरे आमचे मित्र आहेत आणि शेवटी मित्राला शुभेच्छा देणे हे आपलं कर्तव्य आहे. त्यांना म- मी मनापासून शुभेच्छा देतो. विषय राहिला आता तिरंगी लढत का दुरंगी लढत का सिंगल लढत, पण तुम्हाला पहिल्या दिवसापासून मी पुणेकर, मी धंगेकर. आणि हा विषय असा आहे की मी पुणेकरांसाठी मत मागतो आहे आणि शेवटी ज जनता सुज्ञ आहे, हुशार आहे आणि जो म- उमेदवार निवडून येईल त्याच्या पाठीशी उभा राहीन असं माझं मत आहे. आणि आपण बघितलं असेल तर मागच्या काळामध्ये अ, ज्या मताची टक्केवारी आपण बघितली असेल तर अ, काही टक्केवारी कमी होत चालली. त्याचाच अर्थ असा की जनता आता सुज्ञ व्हायला लागलेली आहे आणि इंडिया फ्रंटच्या मागं उभं राहतील असा माझा विश्वास आहे.
परंतु मतांचं विभाजन होईल असं बोललं जातंय आणि अ, जे वंचितचे पारंपरिक अ, मतदार आहेत ते काँग्रेसला जोडलेले असतात, त्यामुळे तुम्हाला पडणारी मतं कुठेतरी कमी होतील असं बोललं जातं.
काय म्हणताय
नाही नाही, असं काय नाही आहे. आज काँग्रेस आणि फ्रंटमध्ये अनेक म समाजाची मतं काँग्रेस पक्षाला मिळतील, एक रवी धंगेकरला मिळतील. आणि हा सगळा जर आपण अभ्यास केला तर त्याच्यामध्ये कुठल्याही जाती धर्माच्या चौकटीत मी अडकून बसलेला कार्यकर्ता नाही. मला ब्राह्मण समाजापासून तर दलित समाजापर्यंत सर्व मधले आदले ओ बी सी असेल, ओपन असतील, सगळे सगळे असतील, ह्या सर्व समाजाबरोबर माझं स्वतःचं वैयक्तिक संबंध चांगले आहेत. मी काम करत असताना पुणेकर म्हणून काम केलं आणि त्याचा फायदा मला शंभर टक्के होईल. मी कुठल्याही जाती धर्माच्या चौकटीत अडकून बसलेला कार्यकर्ता नाही. मी पुणेकरांचा कार्यकर्ता आहे आणि पुणेकर मला निवडून देतील.
काय म्हणताय पुणेकर ही टॅगलाईन खूप सध्या प्रसिद्ध होत चाललेली आहे. काय नेमकं म्हणायचं तुम्हाला या?
नाही, आमचे कार्यकर्ते सज्ज झालेले आहेत. प्रचार एकदम प्रचंड प्रमाणामध्ये जोरात आहे. मी आपल्याला म्हटलं होतं की माझी ज्या दिवशी उमेदवारी जाहीर होईल त्या दिवशी सोशल मीडिया, बाकीचे मित्रपरिवार आणि सगळे सगळेच रस्त्यावर आलेले आहेत, त्यांना कामाला लागलेले आहेत. आणि एक घोषणा चांगलीच आमच्या सहकारी मित्रांनी केली. काय म्हणतात धंगेकर निवडून येणार, काय म्हणतात पुणेकर आणि निवडून येणार धंगेकर, ते माझ्यापेक्षाही गोड आवाजात बोलतात.
आणि पण
वंचितनं खरं तर सुप्रिया सुळेंना पाठिंबा दिलेला आहे बारामतीतून आणि पुण्यातून उमेदवार दिलेला आहे. आपल्याला अपेक्षित होतं असं?
ना असं काय नाही, मी लढणारा कार्यकर्ता, माझ्यासमोर कोणी आलं तरी तो नाही, मी पुणेकरांचा उमेदवार आहे. आणि मला विभाजन विभाजन असं माझ्या डोक्यात काय नसतं. माझी ही दहावी निवडणूक आहे आणि दहाही निवडणुकीत पुणेकरांनी मला उभं केलेलं आहे, आशीर्वाद दिलेला आहे, मला प्रचंड बहुमताने आजपर्यंत निवडून दिलेलं आहे. तर विभाजन विभाजनचा माझा विश्वास नाही, माझा विश्वास पुणेकरांवर आहे.
धंगेकरांचं कार्यकर्त्यांवरचं प्रेम प्रचारात देखील दिसून येतं. तीच टू व्हीलर, तोच प्रचार, तोच कसबा पॅटर्न. लोकसभेतही कसबा पॅटर्न दिसेल.
माझा कसबा पॅटर्न होताच, पण कसबा पॅटर्नवरून मी पुणे शहरामध्ये काम केलेलं आहे. मी आज पुणे शहरामध्ये काम करत नाही. गेली तीस वर्ष पुणेकर स-, डो डोळ्यासमोर क-, काम केलेलं आहे आणि माझ्या दरवाजाला चौकटच नाही, कोणी यायचं आणि माझ्याकडे यायचं. म्हणजे आमचे एक लेखक म्हणतात, या झोपडीत माझ्या नाही माझ्या दारास दोऱ्या. म्हणजे माझ्या झोपडीला दारच नाही आणि त्याला दोरी बी नाही, सगळे येईन ते माझे. त्यामुळे मला त्याचा कधी अडचण नाही आली. मी कसबा पॅटर्न नाही, पुणा पॅटर्न, महाराष्ट्र पॅटर्न झाला आता. आणि ह्या पॅटर्नमध्ये मला पुणेकर आशीर्वाद देतील, एक चांगला कार्यकर्ता म्हणून माझ्या पाठीशी उभे राहतील आणि कार्यकर्ता हा मरून देणार नाहीत, ते कार्यकर्ता जिवंत ठेवण्याचं काम पुणेकर करतील. आणि मी पुणेकरांसाठी मत मागतोय. मी मत जे मागतोय पुण्याच्या विकासासाठी मागतोय, पुणेकरांसाठी मागतोय. आणि पुणेकरांना हे माहिती आहे की कोण निवडून येणार आहे त्याच्या पाठीशी उभं राहा आणि ते शंभर टक्के माझ्या पाठीशी उभे राहतील, हे माझं मत आहे.
आबा बागुलांची नाराजी दूर झाली आहे का?
नाही, पण जसा
कारण आबा बागुलांनी अ, तुम्हाला विरोध केला होता मधल्या काळामध्ये, ते आता दिसत नाहीयेत, ते अजूनही नाराज आहेत. त्यांची नाराजी दूर झाली आहे का?
आबा बागुल हे काँग्रेस पक्षाचे नेते आहेत. गेली चार चाळीस वर्षे ते काम करतात. पा सहा वेळा ते नगरसेवक आहेत. मोठं काम आहे त्यांचं त्या प परिसरामध्ये आणि त्यांनी उमेदवारी मागणं काही गैर नाही. ते आता म माझे एकदम जवळचे सहकारी आहेत. ते पक्षावर जरी नाराज असेल तर माझ्यावर नाराज नाहीत, माझ्यावर टीका त्यांनी केलीच नाही कधी. परंतु आम्ही त्यांची समजूत काढतो, पण समजूत होईल, कारण शेवटी त्यांना काँग्रेस पक्षाची विचारधारा मानणारे आबा बागुल आहेत आणि प्रचंड त्यांचं काम आहे आणि त्या क-, कामामुळे त्याचाही फायदा आम्हाला होईल. आणि ते माझे सहकारी आहेत आणि माझे नातेवाईक बी आहेत, आता जवळचे नातेवाईक आहेत ते माझे.
जसा
लोकसभेचं तुमचं काम ते करणार नाहीत असं त्यांनी म्हटलं होतं मधल्या काळामध्ये.
ते तुम्हाला म्हणले असेल, मला नाही म्हणले.
जसं वंचितनं बारामतीत पाठिंबा दिला राष्ट्रवादी काँग्रेसला, सुप्रिया सुळेंना, तसं पुण्याच्या बाबतीत थोडी भूमिका घ्यावी नरमाईची किंवा सहकार्याची असं वाटतं का तुम्हाला? तसं तुम्ही आंबेडकरांना किंवा शरद पवारांच्या माध्यमातून आंबेडकरांना बोलण्याचा प्रयत्न करणार आहात का? तशी तुमची इच्छा आहे?
बघा, आता देशामध्ये, राज्यामध्ये काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी या आघाडी करण्यासाठी आंबेडकर साहेबांशी चर्चा चालू होती. आता या वरिष्ठ पातळीवर चर्चा चालू असताना माझ्यासारखा कार्यकर्ता काय बोलणार? आणि मग अशा वेळेला त्यांनी तो त्यांचा निर्णय, तो त्यांचा वैयक्तिक निर्णय. आणि हा प्रकाश आंबेडकर हे देशाचे नेते आहेत, मोठे नेते आहेत आणि त्यांनी तो घेतलेला निर्णय त्यांचा तो पक्षाच्या पार्टीचा निर्णय असू शकतो.
पण त्यांनी आज जी उमेदवारी जाहीर केली तो त्यांच्या पक्षाचा विषय आहे. हा थोडी
तुम्ही पुणेकर पुणेकर आणि पुण्यातल्या प्रश्नांवर निवडणूक लढवली जाते तुमच्याकडून, मात्र समोरून मोदीजी आणि पंतप्रधान यांनी केलेले विकास कामं समोर मांडली जातात.
बघा आता काय विकास केला दहा वर्षात आपण बघितलं आहे आणि विकासामुळं आपण तुम्हाला यायला माझ्या इथे दोन तास लागले असेल, एवढी गर्दी ट्रॉफिक आहे आणि अनेक विकासाच्या घोषणा आहेत आणि या विकासामध्ये पुणेकरांना काय मिळलं नाही. सो थोडकं उदाहरण सांगतो, पुण्याचं डी पी आर काँग्रेस पक्षाने मेट्रोचा केला आणि त्यानंतर पहिलं भूमिपूजन पुण्यामध्ये झालं, पण त्याच्या मागणं नागपूरचं भूमिपूजन झालं, पा नागपूरची मेट्रो पळायला लागली, पुण्याची मेट्रो अजून ठेचणंच घेते मध्ये आधी, ती काय पुढं जाईना. तर त्याचा विकास आपल्याला दिसतो आहे. अनेक विषयावर मी बोलू शकतो, पण आता थोडे थोडे दिवस मला जरा गॅप द्या, चांगलं बोलू शकतो.